नमस्कार, माझे नाव शुभम आनंदराव देसाई. अ, मी माझ्या आई कमल सौ कमल आनंद देसाई, सैनिक पत्नी यांच्यासाठी अ, मी आज इथं अ, बोलत आहे. त्या कुदनूर पंचायत समिती गणामधून पण अ, उभ्या आहेत, कमळ या चिन्हावरती उभ्या आहेत. त्यांना आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी एक सैनिक पत्नीला अ, उमेदवारी देऊन अ, आमच्या अ, म्हणजे एक प्रातिनिधिक स्वरूपात सैनिक पत्नीला उमेदवारी देऊन अ, त्यांना एक आम्हाला संधी दिली आहे. तरी त्यांच्यासाठी आम्ही जे काही आम्हाला त्या संधीतून आम्ही त्याचं सोनं करू. आज कुदनूर अ, मी स्वतः एक सॅटेलाईट इंजिनियर आहे आणि मी माझ्या आईसाठी या प्रचार सभेमध्ये इथं आलेलो आहे. कारण मला जाणवलं की आज मी बाहेरच्या देशामध्ये वगैरे जर्मनी असेल किंवा युरोप असेल या देशामध्ये फिरत असताना जे मूलभूत समाजातले ज्या समस्या आहेत आणि त्याच्यामध्ये मला सगळ्यात वाटतं की शिक्षण हे सगळ्यात मोठी गरज आहे. कारण माझं श- शालेय शिक्षण प्राथमिक असू दे, माध्यमिक असू दे, हे कागणी या माझ्या गावी झालं आणि त्या आणि माझं शिक्षण हे मराठी माध्यमातून झालं आणि ते शिक त्या त्याच्यातून मी आज माझ्या शिक्षणाच्या माध्यमातून झेप घेतली आणि त्याचीच एक समाजाप्रती जाणीव म्हणून म- मी माझ्या आई असतील किंवा माझे वडील असतील, त्याचबरोबर इतर सैनिक बांधव, शेतकरी वर्ग तसेच युवा वर्ग यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून, भाजप पक्षाच्या प्रयत्नातून आम्ही कुदनूर मतदारसंघात जे शैक्षणिक जी शा ग्रामीण व शहरी शैक्षणिक जी दरी आहे ती आम्ही दरी मुजवण्याचा प्रयत्न करून एक चांगल्या शा स्कूल्स असतील, त्याच्याबरोबर विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा असतील, त्याच्याबरोबर महिला व बालकल्याण त्याच्या त्यांचे आरोग्य असतील, ला अंगणवाडीमधून मुलीं लसीकरण या गोष्टी असतील, तसेच जे आपले शेतकरी बांधव इथे बऱ्याच आपल्या भागामध्ये आहेत, ऊसाचे भात शेतीचे इथं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते, तर त्यांना योग्य पद्धतीने कसे त्यांना उत्पादन दर मिळतील यासाठी आम्ही पाठपुराठा करू. तसेच ज्या गावामध्ये विविध शाळा आहेत त्यांची दुरुस्ती असेल, त्याचबरोबर आम्हाला सैनिक परिवाराचं नेतृत्व करण्याची एक संधी मिळाली आहे. त्याचबरोबर याच्यातून आम्ही जे या भागामध्ये जे देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलेले सैनिक कुटुंब आहे त्यांना एक सन्मानानं आपल्या तालुक्यामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये त्यांना त्यांना व त्यांच्या कुटुंबांना एक एक सन्मान देण्याचं काम आम्ही याच्यातून करू. तसेच लोकांचे जे सामाजिक प्रश्न आहेत, कारण माझ्या आईबद्दल सांगायचं झालं तर ती एक ती एक संवेदनशील आहे आणि तिच्यामध्ये ऐकून घेण्याची क्षमता जास्त आहे, म्हणजे तिला बोलण्यापेक्षा लोकां त्याच्यामुळं ती सर्वांच्यामध्ये मेन मन मिसळून असते आणि त्याच्यातून आम्ही लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या तत्परतेने सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच पंचायत समिती च्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा परिषद असेल किंवा ज्या ग्रामपंचायती आपल्या पंचायत समितीमध्ये येतात, जवळपास तेरा ग्रामपंचायती आहेत, तर त्या ग्रामपंचायतीचे जे सरपंच साहेब असतील किंवा त्यांची कमिटी, त्यांच्याबरोबर एक आपण उत्तम कोऑर्डिनेशन करून एक कुदनूर पंचायत समितीचं मॉडेल आम्ही चंदगड तालुक्यात तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं राबवून दाखवू आणि आ- आपल्या सर्वांचंच इथं आम्हाला हे मिळेल. आणि इथं कुठल्याही गोष्टीचं राजकारण न करता एक समाजकारणाच्या माध्यमातून एक सेवा म्हणून आम्ही आमचे परिवार व सौ कमल आनंद देसाई या असतील, या कार्य करतील याची आम्ही अ, म्हणजे एक ग्वाही देतो आणि दोन मिनिटात माझे मनोगत पूर्ण करतो. अ, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.